शाळगावच्या भक्ताने शहाऐंशी किलोमीटर लोटांगण घालत ज्योतिबाचे घेतले दर्शन. दख्खनचा राजा श्री ज्योतिबाच्या पाच मागी खेट्यांपैकी पहिल्या खेट्यास आज रविवारी प्रारंभ होत आहे. मात्र शाळगाव तालुका कडेगाव जिल्हा सांगली येथील सिद्धनाथ मंदिराचे पुजारी सुरेश मारुती मुळीक महाराज यांनी शाळगाव ते ज्योतिबा डोंगरापर्यंत असे तब्बल शहाऐंशी किलोमीटर अंतर श्रींच्या दर्शनासाठी स्वतःभोवती गोलाकार लोटांगण घालत ज्योतिबावर येण्यासाठी प्रवास केला आहे. संध्याकाळी त्यांचे ज्योतिबा डोंगरावर आगमन झाले.
सुरेश मुळीक हे ज्योतिबाचे निस्सीम भक्त आहेत. त्यामुळे रविवारच्या पहिल्या खेट्यासाठी चार फेब्रुवारीला त्यांनी मंदिरापासून लोटांगण घालत ज्योतिबा डोंगरावर येण्याचा प्रवास काही भक्तांसह सुरू केला आहे. शाळगाव, वेळापूर, देवराष्ट्रे, इस्लामपूर, शिवपुरी, लाडेगाव मार्गाने शुक्रवारी सायंकाळी ते अमृतनगर येथे आले होते. येथील पोपट डोंबे यांनी अमृतनगर येथे स्वागत केलं. रात्री बहिरेवाडी येथील एच आर जाधव सांस्कृतिक हॉलमध्ये मुक्काम केला. यावेळी पेपर विक्रेते भगवान पाटील यांच्यासह ग्रामस्थांनी स्वागत केलं. तर राम पाटील पाटळी यांनी ज्योतिबा भक्तांची जेवणाची व्यवस्था केली. महानकार्य न्यूजसाठी दत्तात्रय धडेल, ज्योतिबा डोंगर. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.